सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यावरून मंत्री संजय शिरसाट नाराज झाले होते. त्यावर काल अजितदादांनी त्यांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये मी खिशात पैसे घेऊन फिरतो का असा टोला लगावलेला आहे.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, म्हणणं आपलं बरोबर आहे.
कुठंतरी मंत्रिमंडळातच अंतर्गत मतभेद आहेत का?
नाही नाही नाही, ह्याला मतभेद नाही म्हणता येणार. एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतं आहे की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या राज्याच्या आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकल्याण असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत, त्यांचा निधी त्यांना मिळणं त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं. हे काय झालं आहे, आम्ही ज्या दिवशी ही मिटिंग झाली त्या दिवशी आम्ही पुण्याला होतो, मुख्यमंत्री अजितदादाने आम्ही. त्यामुळे त्या मिटिंगमध्ये काय ठरलं हे मी पण त्यावेळेला ऐकायला नव्हतो. आणि ठीक आहे ना, काही लोकांच्या गोष्टी असू शकतात, परंतु लाडक्या बहिणींमुळे निधीची वाटप करणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं. ते आत्ता ह्या अर्थसंकल्पे आपल्या सॉरी या बजेट आपलं आत्ता जे अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये आम्ही त्या तरतूद करणार आहोत. परंतु मागच्या वेळेला एवढा प्रचंड निधी देण्यात आलेला होता, त्याची अजून काय यांचे वर्क ऑर्डर होत नाही आहेत, त्यांचे अजून कामं चालू झालेली नाहीत. परंतु कोणी जरी असेल ज्या खुर्चीवरती, ते कोणीही दुजाभाव करता कामा नये, हे आमची विनंती. मराठी माणसासाठी येणं, हिंदुत्वासाठी येणं, मग आम्ही जे काम करतो आहे ते मराठी माणसासाठी नाही का? आम्ही जे काम करतो आहे ते हिंदुत्वासाठी नाही का? देशहितासाठी ज्या शूरवीर सैनिकांनी, देशाच्या पंतप्रधानांनी जो पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर लगेच पलटवार करून या संपूर्ण जगाला जे दाखवून दिलं, त्यावेळेला आम्हीच त्यांचं अभिनंदन केलं, आम्हीच तिरंगा रॅली काढून त्यांचं स्वागत केलं. त्यावेळेला हे लोकं कुठं होते? मराठी माणूस हिंदुत्वासाठी, देवदेवतांसाठी हे सगळं जे आम्ही करतोय ते आम्ही पण त्यातलेच आहोत ना. आम्ही कुठं बाळासाहेबांच्या विचाराच्या वेगळे आहोत? आणि म्हणून आता काही ज्या वेळेला माणसाच्या हातात सापडत नाही तेव्हा काही कारणं शोधावी लागतात आणि ती कारणं हे काही लोकं सांगत असतात मराठी माणसाच्या आणि ह्याच्या. आम्ही मराठी माणसाला काय कुठं पाकिस्तानात घालवतोय का? आम्ही मराठी माणसाला कुठं उत्तर प्रदेशात घालवतोय? नेमकं काय त्याचं उत्तर तर मिळायला पाहिजे. आम्ही एखाद्या कुठल्या मराठी माणसावरती अन्याय झाला आहे आणि त्याला न्याय देत नाही, त्याच्या कुठं काय अडचण आली तर आम्ही कानाडोळा करतो आहे. असं एखादं उदाहरण द्या ना. आता परवाच तुम्ही पाहिलं असाल की ज्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब जळगाववरून जेव्हा मुंबईला यायला निघाले तेव्हा एका महिलेची किडनी फेल झाल्या होत्या आणि त्यांना मुंबईला पोचणं क्रमप्राप्त होतं. साहेबांनी स्वतःचे 2 PA त्यांना तिथनं उतरवलं आणि त्या दापंद्याला का त्यांना बरोबर घेऊन त्यांना मुंबईला सोडलं. एवढी माणुसकी नाही कोण दाखवणार हो. कोणावरती प्रसंग असू द्या, त्या प्रसंगाला शिंदेसाहेब नाही सामोरे गेले असं एखादं उदाहरण सांगा. तुमच्या आजारपणाचं असू द्या, दुसऱ्या संकटाचं असू द्या, काही असू द्या, ह्याने आम्हाला मराठीपण आणि हिंदुत्व शिकवू नये. लक्षात आलं का? हे जर व्यवस्थित शिकवलं असतं ना, शिकले असते तर मला वाटतं ही अवस्था त्यांची झाली नसती. आता हातामध्ये ज्या वेळेला माणसाच्या काहीच राहत नाही त्यावेळेला मग असे वाईट विचार येतात. आता पंढरीच्या पांडुरंगाजवळ आम्ही आलेलो आहोत. तोंडातनं काय वेडंवाकडं काढणं मला जरा आज उचित वाटत नाही, पण असो. <clears throat> Shinde साहेबांच्याबद्दल जर कोण काही वेडंवाकडं बोलत असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकत नाही आहे. आज जर आपण पाहिलं, एक इंचही शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव जर कुठं कमी करायचा प्रयत्न केला असेल, त्यांच्याकडनं जर कुठं झाला असेल, त्यांनी आम्हाला दाखवावा, आम्ही माफी मागतो 4 वेळेला. परंतु साहेबांचं नाव उंचवण्याचं काम, साहेबांच्या नावाने संघटना उंचीवरती नेण्याचं काम जर आत्ता जर कोण करत असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब. आपण पाहिलं आहे, जर शिंदे साहेब जर चुकीचं काय करत असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काय लोकं या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय येत आहेत ते काय असेच येत आहेत का? आज तुमच्यात जर पंढरपूर सोलापूर हा जर भाग पाहिला तर तुम्ही पहिला मेत्रेंचा हे पाहिला असेल, त्याच्या अगोदर काही प्रवेश झाले हे तुम्ही सगळं पाहिलं असाल. जगतापचा झाला रात्री, अमर पाटील, हे सगळे जे जो काय प्रवेश झालेले आहेत ते त्यांना काय कळलं नाही म्हणून झाले. मला असं वाटतंय की ते हवालदिल झालेले आहेत उद्धव साहेब, कारण रोज जे काय आमच्याकडे प्रवेश होत आहेत त्यांच्याकडचे, त्याच्यामुळे ते हवालदिल झालेत आणि म्हणून कदाचित त्यांना असे शब्द सुचले असतील. तर ठीक आहे, मला वाटतंय काय एवढं फार मोठं मनावरती घ्यायला नको असं आम्हाला वाटतंय.
जे वक्तव्य केलेलं होतं निलेश आणि नितेश राणेंचा बाप या वक्तव्यावरून जी चर्चा चालू होती, आज ठाण्यामध्ये बॅनर लागला की देवेंद्र फडणवीस माझा बाप नाही, असे आज ठाण्यात बॅनर लागलेले आहेत सकाळपासून.
पण त्याचं कोणी लावलेत काय?
तुषार रसाळ म्हणून आहेत, त्या शिवसैनिकांना लावलेले आहेत.
<clears throat> त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं त्याला आम्ही विचारलं कालच्या कॅबिनेटच्या वेळेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की बोलले तिथे उबाठाचे काही लोकं होते, त्यांना उद्देशून मी बोललो, बाकी जणांचं त्यांनी आम्हाला काल स्पष्ट केलं. कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आमचे गुलाबराव, दादा भुसे आम्ही सर्वच होतो. तेव्हा त्याला विचारलं काय रे तू असं कसं बोलला, तेव्हा त्यांनी तो खुलासा केला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.